तर नमस्ते, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे marathi kitchen with manishaमध्ये. तर आज मी तुमच्यासाठी रेसिपी नाही आणलेली आहे, तर आज आपण अ, स्मार्ट बाजारमध्ये shopping करणार आहोत आणि ती सुद्धा अगदी अ, कमी किमतीमध्ये, अर्ध्या किमतीमध्ये. तर हे बघा, मुलांच्या शाळा आता सुरू होणार आहेत, तर इथे अ, ऑफरमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या व्हेरायटीजमध्ये इथे टिफिन बॉक्सेस आलेले आहेत. हे बघा, फक्त नाईंटी नाईन रुपीजमध्ये आणि भरपूर व्हेरायटी इथे अवेलेबल आहे. तर तुम्ही हे बघा, नोटबुक्स वगैरे मुलांना जी काही सामान लागतं स्टेशनरीचं, ते सुद्धा अगदी कमी किमतीमध्ये इथे उपलब्ध आहे. तर तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. तर हे बघा, ट्वेंटी टूमध्ये पेनचा शर्ट आहे. प्रत्येक गोष्टींवर इथे ऑफर सुरू आहे स्मार्ट बाजारमध्ये. हे बघा, निरनिराळ्या मुलांना ज्या काही स्टेशनरीच्या गोष्टी शाळेमध्ये लागतात त्या सर्व गोष्टी इथे अवेलेबल आहेत. हा अप्सराचा पेन्सिल बॉक्स आहे.
Colour pencil.
हे बघा, इथे प्राइस सुद्धा दिलेली आहे आणि अगदी रिझनेबल प्राइसमध्ये तुम्हाला इथे सर्व वस्तू अवेलेबल आहेत. तर तुम्ही इथे येऊन सर्व गोष्टी घेऊ शकता. तर हे बघा, मुलांच्या छोटे जे ला एकदम लहान मुलं असतात त्यांच्यासाठी खेळणी सुद्धा इथे अवेलेबल आहेत. वेगवेगळे टॉईज आहेत, सॉफ्ट टॉईज, आणि कमी किमतीमध्ये आहेत, वेगवेगळ्या व्हेरायटीमध्ये, कलरमध्ये इथे उपलब्ध आहेत आणि ते सुद्धा ऑफरमध्ये. प्रत्येक टेडी बिअरवर इथे टेन पर्सेंट ऑफ आहे. आणि बघा, इथे आता मी आलेली आहे किचन, आपल्या किचनच्या ज्या काही गोष्टी असतात त्या इथे कमी किमतीमध्ये उपलब्ध आहेत. तर इथे तवा उपलब्ध आहे. बघा, पन्नास टक्के डिस्काउंट ऑफरमध्ये तुम्हाला इथे मिळत आहे. हे बघा, आणि स्क्वेअर शेपचा हा जो पॅन आहे, वेगवेगळे फ्राय पॅन सुद्धा इथे अवेलेबल आहेत. आता मी इथे आलेली आहे पिलोकडे. पिलो सुद्धा इथे हे बघा, प्राइस याची आहे one thousand seventy ninety nine, पण तुम्हाला ऑफरमध्ये इथे मिळत आहे फाईव्ह हंड्रेड फोर्टी नाईनमध्ये फक्त. तर खूप छान ऑफर सुरू आहे. आणि मी इथे आलेली आहे आता कर्टन्सकडे. तर कर्टन्समध्ये सुद्धा ऑफर सुरू सुरू आहे आणि वेगवेगळ्या कलरमध्ये, व्हेरायटीमध्ये इथे अवेलेबल आहे. हे बघा, भरपूर कलर इथे अवेलेबल आहेत आणि अगदी कमी किमतीमध्ये इथे उपलब्ध आहे. तर तुम्ही याचा फायदा नक्कीच घेतला पाहिजे. आणि मी इथे आलेली आहे. हे बघा, आपल्याला जे हे पायदान लागतात घरी, कितीही असले तरी कमीच असतात, तर वेगवेगळ्या व्हेरायटीमध्ये इथे उपलब्ध आहेत आणि ते सुद्धा अगदी डिस्काउंट ऑफरमध्ये. हे बघा, तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच असाल किती छान व्हेरायटी आणि कलर इथे उपलब्ध आहेत.
हे बघा, आणि मी आता इथे आलेली आहे किचनच्या ज्या काही हे बघा गोष्टी लागतात, भांडे आहेत आपले स्टीलचे. इथे ऑफर सुरू आहे buy one get one free. तर हे बघा किती छान इथे हा ही जी प्लेट आहे याची क्वालिटी सुद्धा अगदी उत्तम आहे. प्रत्येक गोष्ट तुम्हाला बाय वन गेट वन इथे मिळू शकेल, तो तुम्ही नक्कीच घेऊ शकता. हे बघा ग्लासेस, छोटे छोटे बाउल्स आहेत, प्लेट्स आहेत आणि प्लेट्समध्ये भरपूर व्हेरायटी अवेलेबल आहे. तर बघा किती छान मस्त डिझाईनदार ही प्लेट आहे. तर बाय वन गेट वन छान ऑफर सुरू आहे. आणि इथे कंटेनर सुद्धा आहेत, एअरटाईट कंटेनर छान असे. हे बघा छोटे छोटे मुलांसाठी टिफिन बॉक्सेस सुद्धा आहे स्टीलचे आणि प्लॅस्टिकचं टिफिन वापरण्यापेक्षा पेक्षा केव्हाही स्टीलचं टिफिन बॉक्स वापरलेलं चांगलं असतं, कारण आपण मुलांना भाजी वगैरे गरम गरम देत असतो, तर स्टीलचं टिफिन वापरणं केव्हाही चांगलं असतं. आणि हे बघा बाउल जे आहे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये अवेलेबल आहे आणि अगदी कमी किमतीमध्ये आहे. तर हे बघा तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकत असाल की किती छान व्हेरायटी इथे उपलब्ध आहे. आणि हे बघा हे केकचं टीन आहे, किती छान मस्त डिझाईनदार इथे उपलब्ध आहे अगदी कमी किमतीमध्ये. वेगवेगळे टीन्स आहेत इथे आणि स्टीलचे पॉट आहेत. कुकरमध्ये सुद्धा भरपूर ऑफर सुरू आहे. वेगवेगळ्या लिटरमध्ये आहे, एक लिटर, दोन लिटर, तीन लिटर, पाच लिटर स्टीलचे आणि ॲल्युमिनियमचे. हे बघा भरपूर. तर I hope की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तर आवडला तर लाईक करा, आपल्या फॅमिली फ्रेंडसोबत नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा आणि इथे येऊन नक्की तुम्ही स्वस्तामध्ये खूप छान अशी शॉपिंग करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत स्वस्त राहा, मजेत राहा, हेल्दी फूड खात राहा आणि बघत राहा माझा channel Marathi kitchen with Manisha. तर हे बघा किती छान इथं सर्व गोष्टी अवेलेबल आहेत, तुम्ही नक्की येऊन शॉप.